मगा भाऊन आयज आमी जुवांच्या बाराव्या आनी ह्या सुवातेचेर आमकां लाजरस मारिया आणि मार्ता हांच्या घरा बेतांनी या सुवातेचेर वचूंक जाय म्हणजे आम्ही त्या सुवातेवेली कोणी पळयतले या जुवारच्या शुभ वर्तमान जेजून आपली वोड काना गावात सुरू केली असली या सुवाते म्हणजे लाजारा मरणातलं जिवंत केल्या उपरान, सोपयता कामात तो त्या तो कुडीन मदें काम करतालो आमचो दोन्ही चेजू आनी क्रिस्ती बार्थ्या संबंदी, जायत्यो गजाली सांगता. तर आता आमी पळोवया जुव बारावो आविसोर एक ते तीन ओळीं জের জাল মাত মারুক পেজে বেতানী হা সে তো করুক পলে সুর্শ একদম লাগো আসে পশত জুক পলে হা মোগা জায়গা সুন্দর চিত্র আমি পর্ণাত জীবন্ত জ क्रिस्त्याच्या एकवटन आसा जेजून जोवच्या इकराव्या आबिसोरात आणि पंचवीसव्या वळीन म्हटलेले असले पुनर्जीवनपण आणि जिवीत हांवूच जावन आसा जो मुजेर विश्वास तो मेलोय जाल्यार जिवंत आसतलो आणि ही उतरां कुडीन लाजराच्या जिवितात सोद पावली ताका मनातल्या जिवंत म्हणजेच ताका ताणे जिवंत केलो पूण हें तुमच्या आणि मुच्या जिविता संबंधी खूप महत्वचे जावन आम्ही चुकीनी आणि आनी आणि आनी आणि मेलोले आसात आमच्या पातकांक लागून देवाचो आणि आमचो संबंध वो एक एकवोट घडून येऊच्या पसो दोनी जेजू खोद मनशाचे कुडीन स्वर्गावेल्यान संवसारांत आयलो ह्या सुवातेर कितले सोबीत चित्र आसात ते आमच्या दोळ्या मुखार आमकां दिश्टी पडटा मनातल्या जिवन लाजार या सुवातेचेर आसा जेजूच्या सांगाता तो कुडीन या स्वातेचे असा मारिया ताज्या पायाशी बसलेली असा जी ताच्या कुरपेन आणि जाणवयेन वाढत असली मारता जेवण करूंक आणि वाडूंक तयारनच असा हे आज सगळे चित्र आमच्या दोळ्या मुखार दिश्टी पडटा दोन्ही जेजून जयती विस्मितां केली असली आणि हे एक वड विस्मित जस क्रिस्त वरवी नवे जिवीत आय आम्हा फाव आमी ताजी भक्ती जाय ताजी स्तुती जाय ताची आम्ही सेवा करूंक जाय ताची चाकरी जाय कांय लोक पातकी मारये आणि ह्या या मारेक एक समजतात पण पातकान असली ती मारया वेगळी आणि ही मारिया वेगळी जावन आसा आम्ही पवित्र पुस्तक वाचता असताना चूक करूक ज आणि आम्ही पूर्णते मन दोरून व चीत आमकां भितरले बारीक बारीक गूट जावंक पावता या सुवातेचेर जायत्यो गोडणं आसात आणि त्यो गोडण्य आमच्या खूब खूप जावन आसात देवान पवित्र पुस्तक तुज्या आणि म्हज्या पस तयार केल्लें आसा कारण जावचे आमी काळकान रावचे न्हय आम्ही देवाच्या उजवाडान चलचे आणि पवित्र पुस्तक एका आरश्या सारखे जावन आसा जो बारावो बाराव आविसोर चार ते सळींनी जर आम्ही पळयलें तर आमका असं दिसून येता या सुवातेचेर जुदास इस्कारियोत आपणाचो खरो स्वभाव परघट करता कडेन पोशाची थैली असली पयशे तो ताका तरिबांचे कांयच पडून वचूंक नासले ताका आपणच पडून गेले असले तो चोर जाऊ नासलो ताजी येवजण असली की तेल विकून जे पैसे मेवतले असले ते गोरिबां दिवचे हे तेल म्हणजे जे मारीन जेजूच्या पायाचे ओतलेले ते आयज क्रिस्ती सोबात जर आम्ही पळलो तर आम्ही एकूच गजाल की जा पैशांचा उपेग कसे करतात आपल्या पसोत करतात का गरिबांपासून ते करतात तांच्या मदें जुदास असा ज्या सोबांनी जुदास असा ती सोबा केन जावंक पावची ना जाण देवाचो पयसो आपणाच्या आपणच्या कामापासत उबेगा ह थोड्यां दिसता तो पयसो आपणाचोच म्हणून मुगा न्हू जेन्ना आम्ही जेजूच्या पायांशी बसतात तेना चढ जाय जे आमी करतात ते दिवंक जाय जे तेल त्या ते वेळार मारयेन उपेगांत हाडलेलें असले ते खूप मॉलाचे असले कारण तेल हिमलयातल्या असले असे समजतात कारण ते झाड त्या सुवातेचे जाताले असे काही जणांचे म्हणणे असा आणि ते खरे असा जो आज बाराव आवीसूर सातवे आणि आठव्या प्रमाणे ही लक्षात घेईसारखी गजल जाऊन जेजून म्हटले हे तिणेन मुज्या मरणा पसत केले आसा तो मरचो असा हे तिका कळून आयल्ले असले म्हणून वेळार यावेळार ते तेल आडून त्याच्या पांय ताणे माकलेले असले जुदास आणि मारियेच्या भितर कितलो बदल असा हेच आमकां ह्या सुवातेचेर पळोवंक मेळटा या सुवातेचे उजवाड आणि काळोख येतात जेचं म्हणटा की गोरिबांची सेवा तुम्ही सदांच करू शकता पण ती सेवा ताज्या पायाशी बसलेलो आसतना कोण काढून घेऊ शकता ना कोणच काढून घेऊ शकना व ती कोण कोणाच्याच पयस करूंक जायना जोरिबांचे सेवेचे जेजूक पडलेलेच असले पण जे किं पसत जे कोण करताले ते एक जावन आसले তা মারিয়েন এক বেট জাস মারিয়া তো খুব বরং করুক পাল তিনি পুদাস আন মারিয়া হাত কত ফরক আছে যুদাস পয়সে আপনার পশত খরচ করুক পল কারণ তৈরি তাদের কইজ অস্টা যায় বার্থী पैसो आपणाच्या उपेगात धाडटा आणि तातूतले काही जण चोरतात देवाचो आशीर्वाद आशिर्वाद तां शकना जुवांचं बारावो आविसोर तेरा ते पंधरावे प्रमाणे अशे दाखवले आसा की लोकांच्या मुखार पाचशा मुळून दाखो करची एक वोड संदी असली पण तरी आसतना ताणे ती नाकारली आता तो लोकांच्या मध्ये मिसळ आसा तो लोकांक पळयता लोक ता सरभोवतणी असा असे करप ताणे बंद केले आतां आता जे तो करता ताजे जे ता बाकीत केल्लें आसलें तें पूर्ण करचे पसत तो हे सगळे करता तो आता आपण भेटोवचो भेटोच ताजे हे संवसारांतले कुडीन निमाणे दिस आसले आता ताका संवसाराच्या लोकांच्या पातकापासत मोडचे असले जकारच्या पुस्तकात नव्या आविस्रात आणि नवे ओळीन जे बरले असले ते वेळार पूर्ण जस जेजू तो मात देवाचे उतर आणि देवाची खुशी पूर्ण करूक आयल्ला असुवां जेजूच्या प्रवेशाविषयी खूप थोडे सांगता पण तो हे सुद्धा सांगता की जाकारियान केले बाकी पूर्ण झाले मुन। ते आता त्यांच्या राजाचे किती करतले ते आता त्या खिळायतेले जोवान यो गजाली बऱ्याच वर्सां उपरांत बरं असलो आणि कपूल जाता की त्या दिसा दोनी जेजू कुरचो असा आणि ताका समजून जे जाय आसलें तें त्या वेळार आले ना उपरांत तगलं कळ्ळें आणि त्योच गजाली तो दाखयता मारयेक ताज्या मरणा मरणाविषयी खबर असली पण जेन्ना तो पुनर्जिवंत जालो तेन्ना ताका सगळ्यो गजाली समजून आलो जुवळ बाराव विसरून सतरा ते वळी प्रमाणे जेजून केल्या लोकांच्या मध्ये आवड उत्पन्न झाली ते जाल्ले असले तांचे मुखार लाजरस आसलो। जो मेल्लो असलो पण जेजूच्या वड अजपाक लागून तो जिवंत झाला तरीपूण तांजूचे काहीच पडून वचूक नाशले फारका मारूक तयारूनच आनी आणिबेच्या निमाण्या दिसा म्हणजेच परबेच्या निमतान जेरूजालेमात लोकांची खूप गर्दी असली मगाबा खुर्साचेर मोरो नासतना सुद्धा ताका मुकुट मेवतलो आसलो जर वो मुकूट ताका मेवलो आसलो तर तुका आणि म्हाका तारण फाव जाऊचे ना तुझ्या आणि तारणा तारणापासून ताका खुर्स मरचेच पडले आणि त्याच्या मरणात आमक ताणे जैतिवंत केले तो परत येतलो तेन्ना तो राजाचो राजा आनी दोनयाचो दोनी म्हूण परत येतलो आनी जे वोड जे जे ते ताचे वड येणें जावन आसा जेजून जे कितें केलें तें खूब सुंदर आनी बरेंच केल्लें आसा आतां जेजू मंदिरांत गेलो त्या सुवातेचेर ताणें जायत्यो गजाली पळयल्यो जेन्ना आमचो दोनी खऱ्यांनीच हें उतर उपेगांत हाडटा तेन्ना कितें तरी म्हत्वाचें सांगता हे लक्षांत आम्ही दवरूंक जाय तो जेन्ना खऱ्यांनीच अशे दोन म्हणटालो तेन्ना त्या सुवातेचे कितें तरी गोडचे असा हें आमकां समजून येत जुवचो बाराव आविसोर आणि वळी प्रमाणे ताणी म्हणजे सिसांनी आणि येण्याने अशें दिसतालें की जेजू त्यांच्याशी उलोवच्या पासून भायर गेलो पूण तो आता त्याची नदर खुर्साचेर व्हरतालो तो आता खुर्साचेर सावळींत आसा तो म्हणटा वेळ पावलेलो आसा खंयचो वेळ ज्या सुवाते वेल्यान तो आयलोलो त्या सुवातेर वचपाचो वेळ ताजो आयल्ला आसा ताजे सेवेच्या सुरवातेक जे ताणे केले ताजो तो आता शेवट आसा मारयेक ताणें कितें म्हटलेले असले हें तुमकां उगडासक म्हजो वेळ आजून पावूंक ना ही मारी ताजी आवय जाऊन असली काना गावात ही उतरां ताणें काढलेली आसलीं आता ताजो वेळ पवलेला असा तो आता खुर्साचेर मोरूंक वयचो असा आयज साद्या लोकांनी ताका दोडलेला असा आणि साद्या लोकांच्या आतातल्या तो मोगाळ असा न्हू खरेंच कितली सोबीत उतरां जी तुज्या पसंत आनी म्हज्या पसोद पसो। जर असले तरेचे मरण तो जाय जाल्यार आयज आम्ही त्या खुर्साचेर मरतले असले जरी ती उतरां सोबीत तरी त्या आमी आम्ही दिवंक जाय कारण राजांचो राजा आणि पाश्चांचं पाचश्या तुझ्या आणि मुझ्या असल्या मनशा पसत मरता आयज आमच्या पसत ही सोबीत पण आयज संसारात जे लोक असतात तांचे पसत किती गालेस्करच्या तिसऱ्या आविस्ात आणि तेराव्या ओवळीन किती बरं ते आता आम्ही वाचूया आपणच आमचे खातीर शिरापलेलो जाऊन क्रिस्तान आमका सुमतीच्या शिरापातले सोडले तर असे बरलेले असा लाकडार उमकळटा तो शिराप पडलो तिसऱ्या दिसा तो मरणातल्या जिवन झाला आणि मोहिमेचो मुकूट ताका फो झाला इब्रोवांचा बारावा विसर आणि दुसरी ओळ आम्ही वाचूया बावार्थच्या फुडाऱ्या आणि संपादनाऱ्या जेजूचेर आमचे दोळे आम्ही लावून दवरुया ताणे आपणाक सुख मेळचे सुवातेर ताचे सुवातेचे ताणें लॉज म्हूण पळयली ना आणि खुर्चाचे मोरण ताणे सोसले आणि आता तो देवाच्या शिवासनाच्या उजव्याक बोसला देवाची मोहिमा त्या खुर्साचेर पोरगोड झाली म्हणून तो म्हणूक सगळं वेळ पावलोलो म्हणून तो तुमच्या आणि मुच्या पासत मेलो तो जालो जेन्ना तो फोडातल्या जिवंत भायर आयलो तेन्ना ताका मोहिमा फावो जाली कोरपा आनी दोया मनशाक फावो जाली हे फोकस त्या कुर्साच्या जिविता वरवीं ताणें हे जिवीत तुज्या पासत आनी म्हज्या बसत दिलें ताच्या पातकांचे बॉक्सण ताका फावो जावचे अशी देवाची येवजण आसली आनी आयज तें तुका आनी म्हाका फावो जालें तू आणि हांव पातकी जाऊन असले त्याच पसून दुन्या जेजून हे सगळे सोसले जायते लोकांक दिसता की ताणी शुभ वर्तमान वाचले म्हणून जेजूच्या जिविताचे शिकव जर आम्ही केले जाल्यार आमकां सदांच फायद्याक पडटले ते आम्ही सदांच वाचूक सदांच आमी ताजे नियाळ जाय कारण ताणे तुजो आणि मुजो मोग केलो हेच त्या शुभ वर्तमानात दाखल करता ताणे धर्म परगट करूक आयलो तुका आणि माका जिवीत दिवच्या पसून ताणे आमकां जिवीत दिवच्या पसून आपणाचीच पॅट केली त्या तो तुझ्या आणि मुच्या पसत मेलो जो पर्यंत आम्ही ताका पूर्ण ओळखू शकना तो पर्यंत आम्ही ता पळक शकना आणि ताका पळक ना अशें आमी परवड करतात या मेलो तो तांकां सांगता आपण मरतो आपणाक पुरते रे आणि आपण तिसऱ्या दिसा जातलो जेन्ना तो गंवांचा दांडो मरता तेन्नाच जिवीत उत्पन्न तो मेलो आणि परत जीवन जालो हे खूप महत्वचे जावन आसा तो या लोकांक सादे आणि सोपे भाशेन सांगतालो दोन तरेचे जिवीत या संसारात एक सासनाचे जिवीत आणि दुसरे कुडीचे जिवीत कुडीच्या जिविता उद्देशी आमकां मोरण हें फावो जातलेच पण सासनाचे जिवीत हें खूप सुंदर आणि सोबीत ताजो केन्नाच इबाड जायना आजार वर्स आम्ही दोन्हीच्या सांगाता रातले मुगा इष्टानो असल्या दिसांनी आम्ही आसात संसारात बरेपण आमकां कांयच दिसना सगले कडेन वायट दिसता आणि या वायट संसार आम्ही दीस कशे काडचे हे एक व्हड चप आमच्या मुखार आसा तरी पूण देव सांबाळून दवरता तो आमकां नकारिना सगल्या वेळार तो आमच्या सांगाता आसा तो आमकां पळयता चितना आमचं भार आमचे जिवीत तिथे सगळे आयज जायते जाण वड बार घेऊन आसात जाणांक पडला त्यांच्या भरग्यांची जायते जाणांक पडला त्यांच्या धंद्याचे जायते जाण दुखी असतात तांची दुयेस जायते जणांची गरज भागना मोगाळ भाऊन आमकां संवसारांत कोणाचोच आधार फाव जावचो ना जरी आयज तुजी चितना तूं घेवन बसलो जाल्यार ती काबार जावची ना पण ती चितना तु दाचे जु ख्रिस्तांचे घालू जाई कारण तो तुज्या पसो त्या गालवारी खुर्साचेर मेलो मग बाणान आईज ही कार्यावळ तुका कशी लागता आणि या कार्यावळी संबंधी तुज्यो कसल्यो अडचण्यो असा व तुजी कसली मागणी आमकां कळोवपाक तूं विसरू नका आयजच तुझी मागणी तू आमकां कळय तर मंगळ बाण ही कार्यावळ आमी आंगा सोपोया।